शिल्पकार जयदीप आपटे याला अटक. सिंधुदुर्ग येथील राजकोटमध्ये उभारण्यात आलेला पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर शिल्पकार जयदीप आपटे याला काल सायंकाळी कल्याण येथून अटक करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जनमानसात संतापाची लाट उसळली होती आणि आपटे यांच्यावर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात येत होती. या प्रकरणात आपटे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर आपटे पसार झाले होते, त्यामुळे पोलिसांनी विविध तपास पथके तयार करून त्यांच्या शोधासाठी मोठे प्रयत्न केले. घटनेनंतर आपटे यांच्या कल्याणमधील घरासमोर संतप्त आंदोलकांनी शिवद्रोही असे लिहिलेले पोस्टर चिटकवले होते, तसेच अंडी फोडून निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्यांच्या घरावरही कुलूप दिसून आले होते. अखेर पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आपटे हे कुटुंबाला भेटण्यासाठी घरी येणार असल्याचे कळल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. सध्या आपटे यांची चौकशी सुरू असून त्यांना पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्या कार्यालयात हजर करण्यात आले आहे.
काय अं, पुढची आता प्रक्रिया असेल?
नाही, या सर्व प्रकरणामध्ये सर्व विचार केल्यानंतर अटकपूर्व जामिनासाठी न जाता त्यांनी स्वतःहून सरेंडर होणं आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करणं हे आम्ही उचित समजलं आणि त्या हिशोबाने त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करून कालच निर्णय झाला होता की त्याला सरेंडर करायचं. आज तो आला रे आला की बाजारपेठ पोलीस स्टेशनला येईल, स्वतःला सरेंडर करायचं इच्छा दर्शवेल तो आणि पुढची सगळी न्यायिक प्रक्रिया जी आहे ती होईल असं आजच आमचं दुपारी ठरलं होतं आणि त्यानुसार सगळं घडलेलं आहे. आणि ही काही चुकीची जी स्टोरी सांगितली जाते की तो काळोखात लपायला लपून जात होता कुटुंबियांना, ते सर्व साफ खोटं आहे. तपास यंत्रणेशी सहकार्य करणं, जे काही त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत ते कसे निराधार आहेत हे सांगणं तपास यंत्रणेला आणि न्यायाला सामोरं जाणं न्यायालयाला, हे आता आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आता त्याला मालवणला गेल्यानंतर त्याला उद्या मॅजिस्ट्रेट कोर्टापुढे हजर केला तर तेव्हा आम्ही तिथे हजर होऊ आणि जे काही योग्य युक्तिवाद करायचा तो केला जाईल उद्यालाच.
रात्रीच्या वेळेला घरी येणे किंवा पोलिसांना अशी माहिती नाही असं सांगितलं जातं, त्याकडे कसं?
हां, नाही बरोबर, त्या अत्यंत गुप्तता पाळली होती कारण याच्यामध्ये खूप घाणेरडं गलिच्छ राजकारण झालेलं आहे.
म्हणजे दिवस
खूप याच्यावरती काही जणांनी आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आणखी त्याला कुठले फाटे फुटू नयेत आणि सर्व शांततेने व्हावं हाच त्याचा मागचा हेतू होता. कुठली लपाछपी काही करायची नव्हती. त्यामुळे सर्व विचारांची कुटुंबियांशी निर्णय घेऊन त्यांना सरेंडर करणं हा आमच्यापुढे एकच उपाय होता आणि तो आज त्या हिशोबाने आम्ही तो प्रकार केलेला
तर
सर, जयदीप यांच्याशी गेल्या काही दिवसांमध्ये जशी घटना दुर्घटना घडल्यानंतर तुमचं काही बोलणं झालं का?
कृपा.
काय तुम्हाला माहिती दिली का त्यांनी?
आहे. ते मी पक्षकाराशी झालेलं संभाषण कुठलाही वकील सांगत नाही, पण संपर्क झालेला होता एवढं.